बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चारच्या विद्यमाने वर्षावास कार्यक्रम मंगल मैत्रीत संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव यांच्या आदेशाप्रमाणे वर्षावास धम्मप्रवचन मालिकेतील पाचवे पुष्प हा कार्यक्रम बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चार, सव्वीस गाव ग्रुप इंदापूर विभाग, सुबोध विहार समिती तसेच संबोधी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण पौर्णिमेच्या मंगलदिनी नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी संबोधी विहार इंदापूर येथे विद्यमान शाखेचे अध्यक्ष कृष्णराव यांच्या अध्यक्षतेखाली मंगल मैत्री संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कार्याध्यक्ष लक्ष्मण गव्हाणे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. श्रामणेर नंदजी साळवी यांच्या मंगलवाणी समवेत सामुदायिक धम्मपूजापाठ घेण्यात आला. नंतर उपस्थित मान्यवरांचे शाखा क्रमांक चारच्या वतीने विद्यमान शाखेचे सरचिटणीस महेंद्र गायकवाड यांनी सन्मानपूर्वक स्वागत केलं. बौद्ध धम्माच्या वाढीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली ब्ल्यूप्रिंट व त्यांची प्रासंगिकता व महत्त्वाच्या विषयावर प्राध्यापक लोखंडे सर यांनी विचार परिवर्तन हे जीवनाचे मूल मंत्र आहे. विचारामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय आचरणात परिणाम होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठमोठ्या शहरामध्ये बुद्ध विहार, सुसज्ज हॉस्पिटल व उच्च शिक्षण संस्था अशा तिघांचा संकल्प केला होता. ज्ञान एक महान शक्ती आहे व विहार हे चळवळीचे केंद्र आहे. पंचशील अष्टांग मार्ग या तत्वामुळे दुःखाचे निवारण निराकरण होऊ शकते. इसवी सन पूर्व कालखंडामध्ये धम्मप्रचाराकरिता नागवंशी राजांचा सिंहाचा वाटा होता. असे विविध विशेष मार्गदर्शन करत लोखंडे सरांनी प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेचे सचिव मुकेश सकपाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाखेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट राकेश मोरे यांनी केले. या मंगलमय कार्यक्रमाला माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष नामदेवराव, तालुका सचिव रघुनाथ साळवी, सहसचिव रणजित मोहिते, ज्येष्ठ पत्रकार उत्तम तांबे, गौतम जाधव, कायदेशीर सल्लागार नरेश जाधव, शाखा क्रमांक सह अध्यक्ष निलेश साळवे, ज्येष्ठ समाजसेवक एम बी सकपाळ सर, रामदास मोरे, शाखा क्रमांक तीन अध्यक्ष सुनील उभारे, शाखा क्रमांक एक सचिव विनोद मोरे, संतोष मोरे, विशाखा गायकवाड, माधुरी सकपाळ, मंजुळा मोरे, पुष्पा लोखंडे आदी मान्यवर उपासक उपासिकासह बहुसंख्येने उपस्थित होते.
आपल्याला पाहायला मिळते. तर कारण हे आहे की संघामध्ये या नवीन पिढीला देण्याची सुद्धा सुनिश्चित या मुद्दा या ठिकाणी वर्षावासाचा असला पाहिजे. तिसरा मुद्दा वर्षावासाचा असला पाहिजे असं मला वाटते, तो कोणता असावा? तर ते भिक्खू ज्या वेळेला गावोगावी जातात आणि गावोगावी गेल्यानंतर गावोगावातून त्या ठिकाणी अनेक प्रश्न भिक्खूला विचारले जात असतात आणि भिक्खूला अनेक प्रश्न विचारले जात गेल्यानंतर त्या प्रश्नांची समर्पक उत्तरं काय दिली पाहिजे, योग्य उत्तर कोणतं किंवा कशा प्रकारे त्यांना प्रवचन केलं पाहिजे, आणि ह्या गोष्टी समजून घेऊन मग ते प्रश्न सगळे यायचे आणि ज्या वेळेला ते लेण्यामध्ये बसायचे त्याच्यावरती मग ते चर्चासत्र आयोजित करायचे. प्रत्येकाला त्या विषयाच्या अनुषंगानं, त्या प्रश्नाच्या अनुषंगानं समर्पक उत्तर कोणतं हे प्रत्येकाला सांगायचं, तू सांग बाबा याचं समर्पक उत्तर आपण कसं देऊ शकतो. अशा पद्धतीनं त्याची घुसळण व्हायची आणि त्याचं प्युरिफिकेशन व्हायचं, शुद्धता व्हायची आणि अतिशय शुद्ध सोन्यासारखं चकचकीत जे विचार होता तो यायचा बाहेर आणि तो पुन्हा फील्डमध्ये जायचा, पुन्हा प्रचारामध्ये जायचा. हा सगळा भिक्खू संघ हा नवीन विचार घेऊन, नवीन पद्धत घेऊन, मेथडॉलॉजी घेऊन पुन्हा फील्डमध्ये जायचं. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम असा झाला की आता तुम्ही पहा की सगळी पूर्वोत्तर जगामध्ये पूर्व पूर्व आहे, हा सगळा पूर्वोत्तर राष्ट्राचा पूर्व पूर्वोत्तर भाग आहे. जसा अफगाणिस्तान असेल, अरब कंट्रीज असतील, चीन असेल, जपान असेल, कोरिया असेल, ब्रह्मदेश असेल, हा पूर्ण पूर्वोत्तर भाग भारतासहित एवढा प्रचंड मोठ्या प्रदेशामध्ये प्रदेशामध्ये हा बुद्धिझमचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचं कारण हे आहे की